काय मामा याची किंमत?
2.10.
2,10,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो या जोडीची. एक नंबर अशी जोडी आहे. या ठिकाणी बघू शकता लाल कंधारी गोरा आहे, 34,000ला विकलेला आहे. एक नंबर असं क्वालिटीमध्ये लाल भडक कलर आहे त्याचा, बघू शकता तुम्ही. भाऊ या जोडीची काय आपल्या किंमत सांगितली आता?
1.45.
1,45,000 किंमत सांगितली आहे. बघू शकता एक नंबर अशी जोडी समोरून. मित्रांनो आपण आज आलेलो आहोत वसमतच्या बैल बाजारामध्ये. बघू शकता या ठिकाणी पाठीमागे बैल बाजार आहे. आपण बैल बाजाराच्या किमती बघणार आहोत, बैलांच्या काय किमती आहे, जोड्या बघणार आहोत. वसमतचा बाजार आहे या ठिकाणी. चला आपण समोर आता व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. या ठिकाणी सोयऱ्याची धावण आणलेली आहे. काय काय तुमचे?
चंद्रकांत लक्ष्मण चौरे.
हा, चंद्रकांत लक्ष्मण चौरे.
चंद्रकांत लक्ष्मण चौरे.
आता त्यांची दावण बघणार आहोत आपण या ठिकाणी. चला समोर बघूयात. बघू शकता इकडं बैल आलेले आहेत विक्रीसाठी, संपूर्ण गोरे आहेत. चला आपण आता याला बोलू. सोयरे कोणते दावण तुमची?
हे चौरे
ही दावण आहे. आपल्याला एकदा काय करा किंमत सांगा टोटल.
सांगोला 55,000.
ही जोडी आहे ना?
65,000.
हा, काय म्हणले की?
65. 65,000.
हा, दोन्हीचे 65,000 सांगितले मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी. हा, 65,000. आता ही पुढची जोडी कोणाची आहे?
हे आपलीच आहे.
या पुढे
1,10,000.
हिची ही जोडी बघू शकता मित्रांनो, 1,10,000 सांगितलेली आहे किंमत. बघू शकता तुम्ही.
चला तिकडे बैल घेऊन.
निघाले का ते?
थोडाफार तुमचं सांगा.
तर बघू शकता. चला ही पुढची जोडी कोणाची आहे?
पुढची दुसऱ्याची आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी आलेल्या आहेत सगळ्या जोड्या. एक नंबर असे बैल आलेले आहेत आणि ह्या बाजारामध्ये वसमतच्या चौरे पिंपळाचे आलेले आहेत ना?
चौरे पिंपळा.
हां, ओके. ठिकाणी समोर आलेलो आहोत आपण बैलाची जोडी बघण्यासाठी. कोणती जोडी आहे आपली? ही जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
अकोली.
अकोलीचे आहेत. आणि बैल जवळपास किती दाताचे आहेत?
4-4 दात.
चार चार दाताचे आहेत. आणि काय सांगली किंमत?
1,10,000.
1,10,000 सांगितले मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारचे आहेत बैल चालून. आणि मामा आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
7517492346. 2346.
7517492346. ओके. त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर असे मित्र आहेत. बघू शकता मित्रांनो बैल कसे आहेत पूर्ण. चला ओके मामा, चालते. समोर आलेलो आहोत आपण आता या ठिकाणी. बघू शकता बैलाची जोडी, बरेच बैल आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता समोर बैल जोडी ही आहे. ही जोडी आहे ना? हा, ही बघू शकता एक नंबर जोडी आहे अशी. आपलं गाव कोणतं आहे मामा? अकोलीचे आहेत. त्यांनी ही बैल जोडी विक्रीसाठी आणलेली आहे या ठिकाणी. आता किती दाताचे आहेत आपले बैल?
चार दाते.
चार दाताचे आहेत. आणि काय सांगितली किंमत?
1,10,000. नाही, 10,000.
1,10,000 सांगितलेले आहे. बघू शकता. देवत नाही ना?
नाही नाही.
तर बघू शकता मित्रांनो.
सौद्यात बसल्यावर कमी रमी होईल.
हा, सौद्यामध्ये बसल्याच्या नंतर ते सांगतात आपल्याला कमी रमी होणार आहे. तुम्ही त्यांच्यासोबत एकदा कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर बैल आहेत. आपला मोबाईल नंबर सांगा.
9822393772.
9822393772.
393772.
त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. एक नंबर अशी जोडी आहे बघितली.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हा एकच बैल विक्रीसाठी आलेला आहे. जर तुमच्याकडे याचा जोडीदार असेल तर तुम्ही घेऊ शकता. याची 40,000 किंमत सांगितलेली आहे. गाव कोणतं म्हणले आपलं?
कुडाळा कुडाळा.
तर सोयरे कुडाळ्याचे आहेत. बघू शकता या ठिकाणी त्यांनी बैल विक्रीसाठी आणलेला आहे. एक नंबर असा बैल आहे, शेतीसाठी उपयोगी असा कामी येणारा. सोयरे एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9284 42 33 60.
9284 42 33 60. ओके, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण या जोडीजवळ आलेलो आहोत आणि एक नंबर अशी जोडी आहे. सोयरे किती दाती आहे आपली जोडी?
4 6 4 6.
हा, 4-6 दाती आहे. बघू शकता एक नंबर अशी जोडी आहे. गाव कोणतं म्हणले आपलं?
मुरुंबा.
मुरुंब्याचे आहेत सोयरे आणि एक नंबर अशी जोडी आलेली आहे. किंमत काय सांगितली?
1 5.
1,05,000 किंमत सांगितली आहे. बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्या कमी रमी करण्यात येईल. आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
80 10 29 91 18.
80 10 29 91 18. त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि जोडी घेऊन जाऊ शकता. पूर्ण यांची जोडी आहे, घेऊन जाऊ शकता तुम्ही. ही जी दावण बघताय तुम्ही, हां हे दाखवलं आपण आता. ही दावण तुम्ही बघताय तिथं त्या टोकापर्यंत या मामाची आहे. आता त्यांच्याकडून आपण किमती जाणून घेणार आहोत, पूर्ण किती आहे काय किमती. तर सोयरे आता या जोडीची आम्हाला किंमत सांगा काय नेमकी?
यायची 1 5.
1,05,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो या जोडीची. बघू शकता जोडी आहे. तर या ठिकाणी अशी जोडी बघितली तुम्ही. याची या जोडीची सांगा समोरच्या.
1,15,000.
1,15,000 सांगितली आहे किंमत. जोडी बघू शकता, 4-4 जाती बैल आहेत. एक नंबर असे बैल आहेत. मामा आपलं गाव कोणतं म्हणले?
पिंपळा चोरी.
पिंपळा चौऱ्याचे आहेत ते. आता हे एकटा बैल आहे का जोडी आहे?
हां, 55.
याची 50,000 सांगितले किंमत. बघू शकता या ठिकाणी पूर्ण मित्रांनो. तर आता समोरची जोडी सांगा.
याची 50.
या जोडीची एकच आहे ना?
जोडणं एकच आहे.
तर हे एकच आहे मित्रांनो, बैल बघू शकता. 50,000 किंमत सांगितली आहे याची. चला मामा दुसरी पुढची.
या दोन्हीची 1 15.
या दोन्हीची सांगितलेली आहे 1.15 म्हणून. बघू शकता एक नंबर अशी जोडी समोरून.
6 7.
आणि हे शेवटचा राहिला एक 65,000 किंमत सांगितली या शेवटच्या बैलाची.
65,000.
बघू शकता. त्याचा लवकर तुम्हाला आता कॉन्टॅक्ट नंबर पण मिळेल बघण्यासाठी. तर सोयरो तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
98 90 98 28 99.
98 90 98 28 99.
28 99.
ओके, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही जी याच्यापैकी कोणती जरी तुम्हाला जोडी आवडली, बैल आवडला तर कॉन्टॅक्ट करून त्यांच्यासोबत बोलू शकता. चला या ठिकाणी बघू शकता ही जोडी आलेली आहे एक नंबर अशी. काय मामा याची किंमत?
2 10.
2,10,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो या जोडीची. एक नंबर अशी जोडी आहे. देवत आहे का?
नाही नाही मारे.
बघू शकता. कोणतं गाव आहे या व्यापाऱ्याचं? बोराळ्याचे आहेत व्यापारी. त्यांनी हे बैल आणलेले आहेत. त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर मिळणार आहे. व्हिडिओमध्ये देईल मी लवकरच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर. मोबाईल नंबर सांगणार आहेत 8605 03 84 65.
03 84 65.
तर मित्रांनो बघू शकता अशी जोडी आहे समोर आपल्या, दाखवा चला. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपले गावकरी आलेले आहेत, त्यांची ही दावण आहे. आता त्या दावणीचं पूर्ण बघून घेणार आहोत. आपले भाऊ आहेत सोबत. भाऊ, या जोडीची काय आपल्या किंमत सांगितली आता?
याची 145.
1,45,000 किंमत सांगितली आहे. बघू शकता एक नंबर अशी जोडी समोरून. किती दाताचे आहे ते?
दोन दात अवदात आहे.
दोन दात.
अवदात.
हां ओके, बघू शकता जोडी. तर एक नंबर अशी जोडी आहे मित्रांनो या ठिकाणी. चला आता समोरची आपण बघणार आहोत. हा, या जोडीची सांगा भाऊ.
याची हे एक दोन दात आहे का अवदात आहे?
हां, दोन दात.
याची 31.
1,30,000 किंमत सांगितली याची.
हा, कामाला पूर्ण लावलेली आहे.
हां, कामाला लावलेले आहे, सगळं लावले आहे.
सगळी गॅरंटी.
हां, तर भाऊचं गाव भोगाव आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मिळणार आहे शेवटी. तर बघू शकता अशी जोडी आहे. चला या ठिकाणी ही समोरची जोडी बघत आहात तुम्ही. या जोडीची किंमत काय सांगितली आपण?
145.
1,45,000 किंमत सांगितली.
दाताला चार चार आहे.
हां, चार चार दातावरले आलेले आहेत आणि जोडी आहे.
लाल कंधारी.
बघा. चला समोरची एक बघू शकता तुम्ही, लाल कंधारी जोडी आहे. याची किंमत काय?
31.
1,30,000 किंमत सांगितली या ठिकाणी आपल्याला. आणि तुम्हाला नंबर एक असे बैल भेटणार आहेत. चला भाऊ, आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर 8080 565854.
8080 565854. त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर अशा जोड्या आलेल्या आहेत. आता या जोडीची किंमत सांगितलं आपल्याला.
याची 135.
हां, 1,35,000 सांगितले आपल्याला आहे याला.
दाताला दोन दोन आहे.
हां, दोन दोन दाताना आहेत. तर याला तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ मी, बघू शकता तुम्ही. एक नंबर असे बैल आहेत मित्रांनो. पाठीमागून पण बघू शकता तुम्ही कशी जोडी आहे. आणि ह्या इकडे बघितल्या तुम्ही कशा जोड्या आहेत सगळ्या. चला तर आता ही इकडे दुसरी धावण आपण बघत आहोत. चला
ते दाताला सहा सहा आहेत.
हे ना, हां, सहा सहा दात आलेले आहेत, कामाला वगैरे लावलेले आहेत. जोडी बघू शकता कशी जोडी आहे सगळी. अंगानं वगैरे एक नंबर लाल कंधारी जोडी आहे. काय सांगितली किंमत भाऊ?
यायचे काय? यायची 31.
1,30,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो. जोडी बघू शकता सगळी डिटेलमध्ये. चला समोरची जोडी बघूयात आपण.
हे एकल काय?
हे एकल का बैल आहे? काय सांगली याची किंमत?
त्याची 52,000.
52,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो याची. हां, चला आता समोरची एक जोडी आहे या ठिकाणी, लाल कंधारी जोडी आहे एक नंबर अशी. काय दात आहे याचे? दात किती आहेत?
ते चार दात आहे.
हे पलीकडे चार दाते आहे आणि याचे चार चार दाताचे आहेत बैल.
ते चार चार आहे दाताला.
जोडी आहे अशा प्रकारची लाल कंधारी जोडी. काय किंमत सांगितली याची?
1.25 लाख.
1.25 लाख किंमत सांगितली याची. चला हे समोरचा एकटा आहे का?
हा, हे एकल काय?
हे एकल काय बघू शकता.
एकलका बैल आहे. काय किंमत सांगितली याची?
65,000.
65,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो याची. आणि आता समोरची जोडी बघणार आहोत आपण, ही फायनल त्याची राहिलेली आहे भाऊची आपल्या. तर अशा प्रकारची जोडी आहे, समोरून बघू शकता. भाऊ, काय किंमत आहे याची?
यायचे 1.35.
1,35,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो.
सहा सहा आहेत.
हां, सहा सहा दाताला आहे. तर
कामाची गॅरंटी सगळ्या दावणीची भेटेल मला.
कामाची गॅरंटी आहे, सगळं डिवणार नाही काय नाही. हां, तर तुम्हाला गॅरंटी सोबत भेटणार आहेत बैल, डिवणार नाही काय काय नाही, कामाला एक नंबर बैल आहेत. आता या सोयऱ्याचे आपण घेणार आहोत. सोयरे कोणीकडे आहेत? बैल आहेत का आपली जोडी आहे का?
हो, बैल आहेत ना, हे आपले समजा आपले.
हे सगळे सोयऱ्याचे बघू शकता टोटल. आपलं गाव कोणतं आहे?
मेथा.
हां, मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या, 8767 05 1504.
8767 05 1504. ओके, येऊन जाईल चॅनलला आपल्या.
काय बोल?
1,50,000ला मागितले मित्रांनो, बघू शकता जोडी. 1,50,000ला जोडी गेलेली आहे, बघू शकता एक नंबर अशी जोडी समोर. या ठिकाणी बघू शकता ही जोडी विकल्या गेलेली आहे 1,20,000ला. अशी एक नंबर जोडी आहे आणि या भाऊने विकलेली आहे, औंढ्याला विकलेली आहे. गाव कोणतं तुमचं?
कवठा.
कवठ्याचे आहेत भाऊ, त्यांनी जोडी विकलेली गेलेली आहे. बघू शकता किंमत तुम्ही बघितली जोडीची, या एक नंबर जोडी आहे. सर्व दात काय आहे त्याचे? सहा सहा दाते बैल आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी बघू शकता लाल कंधारी गोरा आहे, 34,000ला विकलेला आहे. एक नंबर असं क्वालिटीमध्ये लाल भडक कलर आहे त्याचा, बघू शकता तुम्ही. आणि बरेच बघू शकता ही जोडी आहे, त्यांनी 85,000 किंमत सांगितली आहे. कोणत्या गावचे आहेत मामा आपण?
लहान लहान.
हा, लहानाचे आहेत.
लहान.
आणि नाव काय आपलं?
सदाशिव बालाजी कोरगे.
ओके, तर आता त्यांनी किंमत सांगितली या ठिकाणी बघू शकता ही जोडी. समोरची सांगा की इकडे. तर बघू शकता 85,000 किंमत सांगितली आहे. एक नंबर अशी जोडी आहे. बघू शकता एक जोडी आहे या ठिकाणी, ही एक आहे आणि ती पलीकडे हिची किंमत सांगितली आपल्याला 92,000. किती दाता नाही मामा? चार चार दाता नाहीत मित्रांनो, बघू शकता हे यांची जोडी आहे.
गोरे माणसाला तर गोरे नाही बरे.
कोणतं गाव मामा आपलं? गाव लहानचे आहेत आणि ही अशा प्रकारची जोडी आहे.
लहान.
तर 9325 16 6326.
मोबाईल नंबर 9325 16 6326.
त्या पलीकडेची काय आहे किंमत?
यायचे 75,000.
75,000 किंमत सांगितली आहे. ही जोडी बघू शकता, दोन दोन दाताना आहेत मित्रांनो. नंबर एक असे गोरे आहेत, नेमकेच आता पेटवायला आलेले आहेत. समोर आलो जातो आपण आता यांच्या जोडीजवळ. बाबा, आपलं गाव कोणतं आहे? लहानच आहेत. त्यांची ही पूर्ण दावण आहे. आता या दावणीबद्दल आपण पूर्ण किंमत जाणून घेणार आहोत. ही जोडी बघू शकता इकडे, ही जोडी आहे, नवीनच आहे जोडी. काय किंमत सांगितली बाबा? 90,000 किंमत सांगितली आहे. एक नंबर अशी जोडी आहे. किती दाताना आहेत?
दोन दोन.
दोन दोन दाताना आहेत दोन्ही पण बैल. लाल कंधारी आहे जोडी. आता समोरची आपण बघूयात, चला समोर.
तर या ठिकाणी बघू शकता, ही अशी समोरची जोडी आहे आपल्या समोर.
एक अलग अलग आहे.
हा.
एक एक आहेत.
एक एक अलग अलग दोन्ही आहे ना. बरं, काय आहे याची किंमत?
65,000.
65,000 किंमत सांगितली आहे. बघू शकता गोरं. आणि या पलीकडेची 55,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो, बघू शकता. चला, समोरची हे सेपरेट आहे का अलग? एक अलगच आहे मित्रांनो, बघू शकता.
हे अलग आहे.
किती दाताचं आहे?
हे चार दात.
चार दाते बैल आहे. तुमच्या जर तुम्हाला पसंत येत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्यासोबत. काय किंमत सांगितली याची? 38,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो. चला, समोरची आहे जोडी एक आणखीन. काय किंमत?
85.
85,000 किंमत सांगितली.
त्याला चार चार आहेत.
हां, चार चार जाती आहेत. जोडी एक नंबर अशी. चला, समोर सेपरेट झालं का? काय आपला नंबर?
9356471178.
935647 1178.
1178.
ओके, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ही दावणी आहे पूर्ण बघितली तुम्ही, त्यांच्यासोबत एकदा कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही संपर्क साधू शकता.